सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक सतरा. श्लोक पाहूयात. अविनाशि तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति न कश्चित् कर्तुमर्हति. या श्लोकाचा अर्थ पाहूयात. अविनाशी म्हणजे नाशरहित, तू म्हणजे परंतु, तत्विद्धी म्हणजे ते जाणून घे, येन म्हणजे ज्याने, सर्वम म्हणजे संपूर्ण शरीर, इदम म्हणजे हे, ततम म्हणजे व्यापलेले आहे, विनाशम म्हणजे विनाश, अव्ययस्य म्हणजे जे अविनाशी आहे त्याचे, अस्य म्हणजे या, न कश्चित म्हणजे कोणालाही नाही, कर्तुम म्हणजे करणे, अर्हती म्हणजे शक्य. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, ज्याने हे सर्व जग दिसणाऱ्या सर्व व्यास वस्तू व्यापल्या आहेत त्याचा नाश नाही हे तू लक्षात ठेव. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. आपण आता हा श्लोक समजून घेऊयात. या श्लोकामध्ये भगवंत नाशवंत काय आहे हे सांगतात. जे काही आपण पाहू शकतो, ऐकू शकतो, स्पर्श करू शकतो किंवा ज्याची कल्पना करू शकतो ते सर्व असत आहे. थोडक्यात हे दृश्य जग आहे ते चिरकाल टिकणारे नाही. प्रत्येकाचा ठराविक कालावधी आहे, त्यानंतर सर्व समाप्त होणार आहे. परंतु जीवात्मा, सत स्वरूप परमात्मा हे मात्र अविनाशी आहेत. या अविनाशी तत्वाचा विनाश करण्याचे सामर्थ्य कोणाजवळही नाही. संपूर्ण शरीरामध्ये पसरलेले चैतन्य आपल्याला जाणवते. हा चैतन्याचा प्रभाव प्रत्येकाच्या स्वतःच्या शरीरापुरताच मर्यादित असतो. प्रत्येक शरीर हे एका व्यक्तिगत जीवाचे आच्छादन असते. चेतनाविरहित देह म्हणजे मृत शरीर असते आणि कोणत्याही प्रक्रियेद्वारा मृत शरीरात पुन्हा चेतना येत नाही. ही चेतना आत्म्यामुळे असते.
आत्म्याचा आकार परमाणुरूप आहे आणि हा पाच प्रकारच्या प्राणांत शरीरात स्थिर असतो. ते म्हणजे प्राण, अपान, व्यान, समान आणि उदान. या प्राणांमुळे शरीराचे सर्व कार्य व्यवस्थितरित्या चालते. प्राणवायू श्वास श्वासोच्छवासासाठी मदत करतो. अपानवायू शरीरातील निरुपयोगी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी मदत करतो. व्यानवायू शरीरावरील जखमा भरून काढतो. समान वायू अन्न आणि रस पूर्ण शरीरभर पोचवतो आणि उदान वायू म्हणजे आत्म्याचे शरीर सोडून जाणे. विविध आसने आणि प्राणायाम याद्वारे या प्राणांचे नियंत्रण हे हठयोगाचे मुख्य प्रयोजन आहे. हा योग भौतिक लाभासाठी नसून सूक्ष्म जीवात्म्याला भौतिक वातावरणाच्या गुंतागुंतीपासून मुक्त करण्यासाठी आहे. अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला समजावून सांगत आहेत की अविनाशी आत्मा चराचरात व्यापला आहे, अशी परब्रह्मशक्ती नष्ट करणे कोणालाही शक्य नाही. थोडक्यात या श्लोकाचा भावार्थ आपण पाहिला तर आत्मा हा <coughs> शाश्वत आहे, तो सर्वत्र आहे, त्याला कोणीही नष्ट करू शकत नाही. त्याचे स्वरूप अमर, अचल आणि नित्य आहे. आधुनिक जीवनाशी या श्लोकाचा आपण संदर्भ लावू शकतो. आपण शरीर, मन, भावना, नाव, यश यांच्या आधारावर मी कोण असं ठरवतो. पण भगवान श्रीकृष्ण सांगतात, तू आत्मा आहेस, शरीर नाही. त्याला न काळ लागू शकतो ना मरण. म्हणून आणि हीच ओळख मुक्तीचा मार्ग आहे. त्यामुळे आपण स्वतःला मी कोण आहे हे ओळखणे खूप गरजेचे आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.